हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज उपवासासाठी छान अशी चिक्की बनवणार आहे. हे बघा, एक वाटी शेंगदाणे आहे. आता याला भाजून घ्यायचं आहे. आपण शेंगदाण्याला भाजून घेऊ आणि गॅस लावला आहे. आता गॅस मीडियम ठेवायचा आहे, स्लो ठेवायचा आहे, कारण वर वर भाजून जाते आणि अंदर कच्चे राहते. त्यासाठी आपण स्लो गॅसवर याला छान भाजून घ्यायचं आहे असे कुरकुरीत. हे बघा, <clears throat> दोन मिनिट झालेले आहे. मी स्लो गॅसवर छान याला हलवून भाजत आहे, पण कवर निघलेला आहे वरचं. आणखी आपले शेंगदाणे भाजायचेच आहे. आणखी याला छान भाजू द्यायचा, असं चटचट आवाज आला पाहिजे शेंगदाण्याचा. आणि फास्ट गॅसवर कधी शेंगदाणे भाजायचे नाही चिक्कीचे. छान आपल्याला कुरकुरीत आणि सॉफ्ट अशी चिक्की बनवायची आहे, खूप जास्त कडक बनवायची नाही आहे. हे बघा, भाजत आलेले आहे. आता चटचट म्हणा लागले. आता शेंगदाणे काढून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. आता गॅस बंद केला, काढून ठेवते आणि याचे शिल्ट पूर्ण काढून घ्यायचे. हे बघा, मी थंड झाल्यानंतर छान असे शिल्ट काढून घेतले आणि थोडेफार राहिले तर काही हरकत नाही. आणि हे अशा थोड्याशा फलक्या झाल्या आपल्या शेंगदाण्याच्या, आणि बारीक असले तरी जमून जाते. त्याच प्रमाणात आपण गूळ घ्यायचा आहे, खूप दाबून घ्यायचं नाही आहे वाटी. हे बघा, सारखं प्रमाण आहे. आता आपण याला गूळ पाक करायचा गुळाचा. हे बघा, त्याच पॅनमध्ये आपण एक चम्मच तूप टाकलेला आहे. आता आपण गुळाचा पाक बनवू. छान याला पाक बनवून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. असं छान याला पाक होऊन शेंगदाणे टाक टाकून छान चिक्की बनवायची आहे खुसखुशीत. हे बघा, आपण चेक करायचं आहे पाक झाला की नाही ते. प्लेटमध्ये असं थंड पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं टाकायचं आहे आणि आता चेक करायचं आहे. हे बघा, थोडा आपल्याला होऊ द्यायचा आहे, कारण असं थोडं कुरकुरीत करायचं आहे ना आपल्याला वडी. हे बघा, पाक झालेला आहे. आणखी आपण एक थेंब टाकून पाहू प्लेटमध्ये. हे बघा, झालेला आहे कडक, छान असं कुरकुरीत हे वाजून राहिला. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि बंद केल्यानंतर शेंगदाणे टाकायचे यामध्ये आणि फिरवून घ्यायचं आहे छान असं. गॅस बंद ठेवायचं पण. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. गरम असतानाच पोळपाटला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावायचं आणि नंतर त्यावर आपण वडी बनवून घ्यायची. हे बघा, मी पोळपाटला छान असं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे चिपकत नाही. आता यावर आपण टाकून देऊ सारं. गरम असतानाच असं करून घ्यायचं आहे.
हे बघा, बेलण्याला पण छान असं तूप लावून घ्यायचं, चिपकत नाही. आणि गरम असतानाच आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे, असं छान पसरवून घ्यायचं आहे. आणि जाड पातळ वडी आपल्याला किती बनवायची आहे त्यानुसार आपण करायचं आहे. आणि गरम असते तेव्हाच आपल्याला कापून घ्यायचे आहे, वड्याचा आकार द्यायचा आहे. हे बघा असं, मग थंड झाल्यावर मग खूप हे होते. आणि उपासाचे दिवस येत आहे तर तुम्ही अशा प्रकारे चिक्की नक्की बनवून ठेवा, म्हणजे उपासाच्या वेळेस छान कामी येते. आणि हे आरोग्यासाठी पण चांगलं असते, लहान ते मोठापर्यंत ही चिक्की खाऊ शकते आपल्या घरचे सर्व. हे बघा अशी छान गरम असते वेळेस काढून ठेवायचं, असं मार्क देऊन ठेवायचं आहे. हे बघा, आणि थंड झाल्यानंतर याला आपण काढायला घेऊ. हे बघा थंड झालेलं आहे, आता आपण काढायला घेऊ. आणि चाकूच्या सहाऱ्यानं किंवा चम्मचच्या सहाऱ्यानं आपण असं काढू शकतो. हे बघा, हे बघा पूर्ण निघत आहे. असं थंड होऊ द्यायचं. हे बघा छान असं काढून घ्यायचं आहे पूर्ण. आणि तुम्ही साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी थोडं प्रमाण कमी घेतलं होतं, तर तुम्ही तुमच्या प्रमाणात घेऊ शकता. आणि माप तर तुम्हाला माहीतच आहे. हे बघा, आणि हे बघा काढून घेते मी पूर्ण. हे बघा अशा प्रकारे निघलेल्या आहे आपल्या वड्या. आणि तुम्ही ट्राय नक्की करा, कारण आता उपवासाचे दिवस आहे, तर असे करू बनवून ठेवा तुम्ही, छान मग तुम्हाला कामी येते. आणि हे बघा अशा प्रकारे झालेल्या आहे आपल्या वड्या. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा हे छोटे छोटे साईजचे आहे हे वाले. आणि हे बघा असे कुरकुरीत आवाज येऊन राहिला, तुम्हाला तोडून दाखवते मी. हे बघा छान ना, हं ठीक आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीमध्ये. हे बघा.